हॅलो गाईज, मी आहे निकिता आणि Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पपईचे वडे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल खूप छान हे जे पपईचे वडे आहे हे बनतात आणि हे कच्च्या पपईपासून बनवलेले वडे आहेत. तर खूप सिंपल रेसिपी आहे गाईज, तर तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय जरूर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी पपई घेतलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. तर कच्ची पपई मी घेतली आहे. ग्रॅममध्ये जर बघाल तर ही 0.75 किलोची पपई आहे, म्हणजे 750 ग्रॅम याचं वजन आहे. तर याला पहिले आपल्याला शिलून घ्यायचं आहे. तर इथे मी पपई शिलून घेतलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल. तर आता मी याच्या फोडी करून घेते आणि आतल्या बिया वगैरे ज्या आहे त्या पण मी इथे काढून घेतलेल्या आहे आणि इथे अशा 4 भागामध्ये याला कट करून घेतलेला आहे. आता या पपईला आपल्याला किसायचं आहे. तर अशा प्रकारची किसणी जी आहे ती मी इथे वापरत आहे. तर पपईचा जो किस आहे तो आपल्याला थोडा बारीकच करायचा आहे, एकदम जाड किसणीने याला किसायचं नाही आहे. तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल इतका बारीक आपल्याला किस पपईचा करून घ्यायचा आहे. तर अशाच प्रकारे मी पूर्ण जी पपई आहे ती किसून घेते आहे इथे. तर बघा तुम्ही बघू शकता इथे मी पपईचा किस घेतलेला आहे. तर पूर्ण पपईचा किस मी इथे करून घेतलेला आहे. आता यासाठी एक ग्रीन पेस्ट बनवत आहे मी मिरचीची. त्यासाठी मी 7-8 मिरच्या घेतलेल्या आहे, 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि 1 चम्मच जिरे घेतलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. तर हे जे हिरवं वाटण आहे हे आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ही जी मिरची आहे ही जास्त तिखट नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडी जास्त घातलेली आहे आणि वरून थोडंसं तिखट पण घातलेलं आहे, एक मोठा चमचाभर. अर्धा चमचाभर मी इथे हळद घेतलेली आहे, एक मोठा चमचा मी मीठ टाकलेला आहे, एक मोठा चमचा मी तीळ टाकलेले आहे इथे आणि एक छोटा चमचा मी ओवा टाकून घेतलेला आहे आणि 1 कपभर मी इथे कोथिंबीर टाकून घेते आहे. आणि हे सगळं आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. जे पपईचा किस आहे त्याच्यामध्ये तिखट मीठ सगळं मिक्स झालं पाहिजे. तर इथे मी आता हातानेच थोडंसं मिक्स करून घेते आहे. तर हे पपईचे वडे आहे ना गाईज, हे खायला खूप छान लागतात. तर तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय जरूर करा. तर इथे मी हाताने थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याला आपल्याला बाइंडिंगसाठी तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तर इथे मी 1.5 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, पण आपल्याला थोडं थोडं टाकूनच याला मळायचं आहे. तर इथे थोडंसं मी टाकून घेतलेलं आहे, अर्धा पीठ मी इथे टाकून घेतलेलं आहे आणि मी इथे अशा प्रकारे मिक्स करून घेते आहे. जसा आपला कणकेचा गोळा असतो ना तसा हा गोळा बनला पाहिजे, इतकं पीठ आपल्याला घालायचं आहे.
तर पीठ आपल्याला कमी जास्त लागू शकतं, कारण पपई जर नवीन असेल म्हणजे लगेच झाडाची तोडून जर आपण बनवत असेल तर त्याला मॉइश्चर जास्त असतं, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पीठ पण जास्त लागतं. आता ही जी पपई आहे ही थोडी कोरडी होती, त्याच्यामुळे मला इथे 1.5 कप पीठ लागलेलं आहे. आणि बघा तुम्ही इथे बघत असाल तर एक गोळा मी कणकेसारखा इथे मळून घेतलेला आहे. तर एवढा आपल्याला पीठ घालायचा आहे, असा याचा जो गोळा आहे तो बनला पाहिजे. तर हे आपल्याला परफेक्ट जो गोळा आहे तो झालेला आहे. आता इथे वडे थापायला मी प्लास्टिकची जी शीट आहे ती घेतलेली आहे, एक प्लास्टिक पेपर घेतलेला आहे. आणि आता इथे मी एक लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे आणि आपल्याला वडे जे आहे ते करून घ्यायचे आहेत. तर इथे वडे जे आहे ते मी थोडे पातळच करत आहे. तर पातळ वडे जर आपण इथे केले तर ते खूप कुरकुरीत होतात. तर इथे थोडा पातळ मी वडा करत आहे, तुम्हाला जर वाटेल तर तुम्ही जाड पण करू शकता. तर अशा प्रकारे इतका पातळ मी इथे वडा करून घेतलेला आहे आणि याला मध्ये मी इथे छिद्र करून घेतलेला आहे. जेव्हा आपण हा वडा तेलामध्ये टाकू तर हा चारही बाजूली छान प्रकारे फ्राय होईल. अशाच प्रकारे मी अजून एक वडा तुम्हाला करून दाखवते. अशाच प्रकारे सगळे जे वडे आहेत ते आपल्याला करून घ्यायचे आहेत. हे खायला खूप टेस्टी लागतात, तर तुम्ही एकदा नक्की याला ट्राय करा. तर अशा प्रकारे इतका पातळ मी इथे वडा दुसरा पण वडा करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आता इथे तेल पण मी तापत ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. तर इथे जे मी 2 वडे बनवले होते ते मी फ्राय करून घेत आहे. तर मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे वडे जे आहेत हे फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदम मोठा पण गॅस ठेवायचा नाही आणि एकदम छोटा पण नाही ठेवायचा. मीडियम गॅसवर, मीडियम टू हाय गॅसवर आपल्याला हे वडे उलटून पालटून आपल्याला अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे वडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर बघा लाईट गोल्डन कलर याचा आलेला आहे आणि वडा आपला तयार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता किती सुंदर हा वडा दिसतो आहे. अशाच प्रकारे सगळे जे वडे आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे जे वडे आहेत हे तुम्ही 2-3 दिवस याला स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. जर तुम्हाला बाहेर कुठे पिकनिकला वगैरे किंवा 2-3 दिवसाच्या प्रवासामध्ये जर तुम्हाला न्यायचे असेल तर तुम्ही 2-3 दिवस हे वडे खाऊ शकता, बनवून नेऊ शकता प्रवासामध्ये. तर 2 ते 3 दिवस याला काहीही होत नाही. तर बघा किती छान हे वडे झालेले आहेत. मी तुम्हाला याला तोडून पण दाखवते. तर छान कुरकुरीत हे झालेले आहेत.
वरून क्रिस्पी आणि आतून हे सॉफ्ट झालेले आहेत. तर गाईज, ही होती माझी आजची रेसिपी. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मी पुन्हा भेटते तुम्हाला नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय.